News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
फाटा हा आता एक मोठा शहरी विभाग होत चाललेला आहे. वडगाव आनंद आणि आळे ह्या दोन ग्रामपंचायतच्या वादामध्ये आळे फाट्याचं ज्या प्रमाणात शहरीकरण झाले त्या प्रमाणात कुठल्याही प्रकारचं सांडपाणी किंवा कुठलीही व्यवस्था अशी झालेली नाही आहे. वडगाव आनंद आणि आळे या गावचा नेहमीचा सीमेचा वाद, या सीमेच्या वादावरती आता आपण आलो आहोत आळेफाटा ते जिल्हा परिषद शाळा. आपण इकडे पाहिलं तर समोर ही जिल्हा परिषद शाळा आहे आणि इकडे पाहिलं तर आळेफाटा शहर. या आळेफाटा शहर आणि जिल्हा परिषद शाळा या सीमेवरचा विषय आहे. हा महत्त्वाचा विषय आहे, कारण का तर आतापर्यंत आपण पाहतो की आळेफाटा परिसरामध्ये डेंग्यूचे मोठ्या प्रमाणात रुग्ण वाढत आहेत. एवढे रुग्ण वाढत आहेत की मच्छर एवढ्या प्रमाणात वाढलेत की सांडपाण्याची कुठल्याही प्रकारे चांगली व्यवस्था नसताना आळे आणि वडगाव आनंद या दोन ग्रामपंचायतच्या वादामध्ये आळेफाटाचा नेहमीच या अशा डेंग्यूसारख्या आजारांना सामोरे जावं लागते. आपण या परिसरात आलो आहोत तर आपण पाहूया का आपल्यासोबत इथले स्थानिक नागरिक आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांना या प्रकारे इथं परिसरामध्ये काय त्रास होतो, डेंग्यू किंवा चिकनगुन्या किंवा मलेरियासारखे अनेक प्रकारे त्यांना सामोरं जावं लागते. आपण त्यांना विचारूया की त्यांना इथं कशा प्रकारे त्रास होतो आणि ग्रामपंचायत वडगाव आनंद हद्दीमध्ये ते आता राहत आहेत, परंतु सीमेच्या वडगाव आनंद हद्द आणि आळे हद्द यामुळे त्यांना विचारूया नक्की त्यांना काय त्रास होतो ते.
हॅलो, मी सुरेश डुमरे, नमस्कार. या ठिकाणी आम्ही साधारणपणे 25-30 वर्षापासून वास्तव्यास आहोत. आतापर्यंत फारसा त्रास होत नव्हता, परंतु गेल्या काही दिवसांपासून या आळे ग्रामपंचायतीच्या हद्दीतून या अशोका हॉटेलच्या आणि शेजारच्या इमारतीच्या बोळातून प्रचंड मोठ्या प्रमाणात सांडपाणी इकडे येतं आणि आमच्या आळीतून खाली साई विश्व बिल्डिंगपर्यंत जातं आणि त्याच्या अलीकडं कंपाऊंडच्या पाठीमागं आशाताई नेहरकर आणि मी सुरेश डुंबरे आमच्या जागेच्या बाजूला ते फार मोठ्या प्रमाणावर साठतं. त्यामुळं त्या ठिकाणी डास होतात, मच्छर होतात आणि मोठ्या प्रमाणावर मच्छर झाल्यामुळं ते जेव्हा चावतात तेव्हा साहजिकच आम्हाला आजाराला सामोरं जावं लागतं.
आता आपण पाहत आहोत की स्थानिक नागरिकांना या गटाराच्या पाण्याचा, मच्छरचा एवढा मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आपल्या सोबत आहेत भुजबळ, त्यांना पण आपण विचार, त्यांचे पण बिल्डिंग शेजारी जवळच आहे.
त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होतो त्यांना विचारूया आपण. पण गटाराचं पाणी चालू इकडे तुमच्या परिसरात येते, साधारणपणे किती दिवस झाले याबद्दल?
जवळजवळ तसं वर्ष 2 वर्षापासून चालूच आहे.
फक्त इकडून येत होतं, आता इकडून येतं, एवढाच फरक.
म्हणजे हे जे पाणी आहे, हे जे
2 वर्षांपासून पाणी येत आहे आणि त्यामुळे आमचा रस्ता सुद्धा वाहून गेलेला आहे. इथं यांच्या दुकानाच्या समोर असं त्यांना खणून घ्यावं लागलेले पाणी पुढे वाहत करण्यासाठी.
आपण पाहत आहोत की आत्ताच नुकताच वडगाव आनंद या ग्रामपंचायतीमधून या रस्त्यासाठी आळेफाटा ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या रस्त्यासाठी फंड पडला होता. आपण पाहत आहोत की खडीकरणाचं काम आता नुकतंच झाले, पण या खडीकरणाचं काम होऊ नये. जर हे पाणी असं चालू राहिलं तर या ठिकाणी रस्ता आत्ताच खराब झालेला आहे. म्हणजे आत्ता रस्ता खराब होतो, या नवीन होऊ नये. जर रस्त्याची दुरावस्था होत असेल, नागरिकांना दुर्लक्ष होत असेल तर नक्की म्हणायचं काय, प्रशासन ढिम्म झालं की काय, हा नक्कीच प्रश्न पडतोय. पाणी जे आहे ते जर ओपन राहिलं, डबक्यामध्ये साचलं तर नक्की डेंग्यू, मलेरिया यासारखे नक्की आजार होणार. तर आपण त्यांना विचारूया, सदस्य आहेत. तर तुमच्या या वार्डमध्ये या आळे परिसरातून पाणी येते, तर रस्ता हे सीमारेषा आहे, या सीमारेषेवर नक्की या नागरिकांना त्रास होते, तर नक्की ग्रामपंचायतने कोणत्या उपाययोजना योजल्यात आता?
सदरची बाब ही खरंच खूपच गंभीर आहे. या शिंदेताईंनी मला सकाळी फोन केला, त्यामुळे मी तातडीने इथे आले. आमच्या 2-3 सदस्यांना घेऊन आले. आम्ही रस्ता बघितला, इथली दुर्गंधी बघितली. म्हणजे त्यावरून मला असं दिसून आलं की आपल्याला आत्ता एवढा त्रास होतोय ह्या वासामुळे, ते स्थानिक नागरिक आहेत इथे, त्यांना किती त्रास होत असेल. आता ह्या ताई आहेत, त्यांची मुलगी डिलिव्हरीला आलेली आहे इथे, त्यांच्या घरात छोटं बाळ आहे, तर त्या बाळाला जर आज त्रास झाला तर ते ग्रामपंचायत प्रशासन त्याच्याकडे लक्ष देईल.
सर्व ठीक ताई, सर्व ठीक आहे, परंतु आता यावर आपण ग्रामपंचायत कोणती ऍक्शन घेणार आहोत, उपाययोजना काय योजना आहेत याबद्दल आम्हाला थोडक्यात कल्पना द्या.
ती उपाययोजना अशी आहे की आम्ही आता आळा ग्रामपंचायत सोबत पण बोलणार आहे, त्यांना सुद्धा या समस्येकडे लक्ष द्यायला सांगणार आहे. त्यांना आम्ही तसं रीतसर पत्र सुद्धा देऊ आणि त्या सरपंच मॅडमना आम्ही विनंती करू की तुम्ही सुद्धा या प्रश्नाकडे जरा गंभीररित्या लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच आम्ही पण पाहिलंय आणि तुम्ही पण पाहिले की विनंती करून बऱ्याच वेळा कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाहीये. आळा आणि वडगाव आनंद या नेहमीच वादाचा विषय ठरलेला, ते म्हणजे गटारीचं पाणी, नैसर्गिक पाणी हा नेहमीच वादाचा विषय ठरलेला आहे. का त्यांच्याकडे तुम्ही गेल्यानंतर ते म्हणणार की नैसर्गिक पाणी आम्ही त्याला काहीच करू शकत नाही, तुम्ही त्यांच्याकडे जाणार, स्थानिक नागरिकांचा इथे नक्कीच होरपळ होते असं प्रकारचे सांगू इच्छितो. तर नक्कीच तुम्ही प्रखर अशी उपाययोजना काय येणार?
नाही नाही, आता पत्रकार साहेब, तुम्ही जो प्रश्न विचारला तो अतिशय गंभीर आहे. खरं सांगायचं म्हणजे हा जो शिवेचा रस्ता आहे, आळा ग्रामपंचायत, वडगाव आनंद ग्रामपंचायत देखील आणि आळा ग्रामपंचायत देखील या शिवेच्या रस्त्याकडे कुठल्याही प्रकारचं त्यांचं नियोजन नाहीये. मी स्वतः हा मागच्या ग्रामसभेत सुद्धा मुद्दा मांडला होता की आपण स्वतः या शिवेचं अतिक्रमण काढण्याबाबत विचार केला पाहिजे, जेणेकरून ही शिवेचा रस्ता हा मोकळा करता आला पाहिजे.
नक्कीच तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण प्रथमतः जर शिवेच्या रस्त्याचं महत्व आहे हे मान्य आहे, परंतु स्थानिक नागरिकांचं इथे आरोग्य धोक्यात आहे याबद्दल तुम्ही काय बोलणार?
नाही, 100% तुमच्या मताशी मी सहमत आहे. काल रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही फॉगिंग सुद्धा केलेलं आहे, जेणेकरून मच्छरांचा प्रादुर्भाव कमी झाला पाहिजे. ह्या ज्या ग्रामपंचायत अखत्यारीत ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या सगळ्या आम्ही करायचा प्रयत्न करतोय. मेडिक्लोरचं वाटप आज आम्ही घराघरात जाऊन मेडिक्लोरचं दूषित पाणी पिण्यात येऊ नये म्हणून आम्ही त्या सुद्धा उपाययोजना केलेल्या आहेत. आमचे सहकारी मित्र गोरक्ष पाटील सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
नाही म्हणताय ते बरोबर आहे की तुम्ही फॉगिंग करताय. ज्या ठिकाणी आता पाणी साचलंय त्या ठिकाणी तुम्ही गटराचं पाणी येण्याबद्दल बंद करण्यासाठी तुमच्या उपाययोजना काय असणार आहेत?
आळा ग्रामपंचायतशी आपण चर्चा करू, त्यांच्याशी पत्रव्यवहार करू, नंतर त्यांचे निर्णय
समजा त्यांनी जर सपोर्ट दिला नाहीच तर तुम्ही काय उपाययोजना करणार?
काहीतरी मग ॲक्शन घ्यावं लागेल आम्हाला. त्यांना पत्र देऊन जर त्यांनी काही केलं नाही तर मग आम्हाला या झालेल्या प्रकारावर ॲक्शन घ्यावं लागेल.
तुम्ही पाहतात की अनेक वेळा हा शिवेचा विषय आळे आणि वडगाव आनंद हा गटार लाईनचा विषय असो किंवा कोणताही विषय असो, आळे फाटा हा नेहमी वादाचा विषय ठरलेला आहे. त्यामुळे आळे फाट्याचं शहरीकरण होतंय, परंतु त्याचं कुठल्याही प्रकारे व्यवस्थापन होत नाही. की ज्यांनी गेले पंचवार्षिक काम केलं आणि या पंचवार्षिकला परत आहेत, अशा वडगावच्या सदस्या वैशाली देवकर आपण त्यांना विचारू का इथून मागच्या 5 पंचवार्षिकमध्ये काय केलं या सांडपाण्याबद्दल, आणि या पंचवार्षिक आता 8 महिने झालेत परंतु सांडपाण्याची समस्या अजूनही मिटलेली नाही, नक्की याचं प्रकार काय आहे हा आपण त्यांना विचारूया. आता आपण गेल्या पंचवार्षिकला आपण सदस्य पदावरती होतात आणि याही वर्षी आता साधारणपणे आपल्याला 8 महिने झालेत, तर आळे फाट्याचं व्यवस्थापन चांगल्या रीतीने होत नाही असं नागरिकांमधून चर्चेला जाते.
हो, बरोबर.
आणि आम्ही पाहिलं की गटार समस्या अगदी भयानक परिस्थिती आहे, इथं डेंग्यू मलेरियाची नक्कीच बऱ्या प्रमाणात लोकांना सामोरं जावं लागते. तर नक्की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सदस्य म्हटल्या या वार्डच्या की आम्ही आळे ग्रामपंचायतला वेळोवेळी सांगूया, तर आतापर्यंत तुम्ही आळे ग्रामपंचायत संपर्क केला होता की त्यांच्याकडनं उत्तर काय आलं?
नाही, नक्कीच मागच्या पंचवार्षिक मध्ये सुद्धा आपण आळे ग्रामपंचायतीची हा जो नैसर्गिक उतार आहे आणि हे जे ड्रेनेज दिसतंय आळ्याचं सगळंच पाणी आपल्याकडे येते आणि त्या पाण्याच्या बाबत आपण सगळेच ग्रामस्थ त्रस्त झालेलो आहे. हा शिवेचा विषय आहे आणि शिवेच्या विषयावरती मागच्या वेळेला आपण जे पाण्याचं आहे तर आपल्या भागात आपण गटर योजना केलेली आहे आणि वेळोवेळी आपण त्या सरपंचांशी कॉर्डिनेट करून हा विषय कसा मार्गी लावता येईल त्या पद्धतीने आपण प्रयत्न करतोय. आरोग्याचा विषय एवढा वाढलेला आहे, काम करताना ग्रामपंचायत वडगाव आनंद सुद्धा करतीये. आज आताही बरेचसे म्हणजे ड्रेनेज म्हणा, तुम्ही बाकीचे प्रश्न तर आपण सॉल्व्ह करतोय, परंतु आळ्यावाल्यांनी आपल्याला जर मदत केली
ठीक आहे, हा ठीक आहे, तुम्ही बोलता ते ठीक आहे, तुम्ही काय काम केलं हे महत्वाचं नाही, आज महत्वाचे आहे की या नागरिकांना त्रास होतो याबद्दल तुम्ही काय करणार?
100% 100% आळ्या हा जो प्रश्न आहे आताचा डेंग्यू आणि चिकनगुन्या प्लस टायफॉइड चालू आहे, लोकांना त्रास होतोय. मेडिक्लोरचं चालू आहे, रात्री मला वाटतं फवारणी केलेली आहे डासांची. आणि नक्की हा जो प्रश्न महत्वाचा आहे, आरोग्य समिती आहे किंवा आपण जे PSC आहे, PSCच्या माध्यमात याच्यामध्ये जर काही थोडीशी पावडर वगैरे टाकून जी काही आत्ता करता येईल ती सुविधा आपण करू. परंतु ग्रामपंचायत आळे आणि ग्रामपंचायत वडगाव लवकरच एक संयुक्त मिटिंग घेऊन हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी कसा निघेल आणि त्याच्यावरती कशी उपाययोजना करता येईल ही मी माझी सदस्य म्हणून आणि आताची सदस्य म्हणून तुम्हाला ग्वाही देते.
नक्कीच वैशालीताईंच्या बोलण्यावरून असं वाटतं की थोडाफार नक्कीच काहीतरी यातून मार्ग निघेल असं वाटतंय, परंतु नक्की सांगू शकत नाही मार्ग निघेल की नाही, कारण त्यांनी शब्द दिलाय. परंतु गेली पंचवार्षिक ही वैशालीताईंनी घेतलेली आणि हेही या पंचवार्षिकला पण ते आहेत, परंतु गेल्या वेळेसही काही निर्णय निघलेला नाही आणि यावेळेसही हा प्रश्न नक्की मार्ग निघतोय की नाही हा नक्की प्रश्नचिन्हच उभा आहे. आणि या आपण ज्या उभे आहोत या रस्त्यावरून किमान नाही म्हटलं तरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जाणारे किमान हजारो मुलं आहेत का जे या रस्त्याने जातात येतात. मच्छराची संख्या जास्त असल्यामुळे मुलांनाही डेंग्यू किंवा इतर आजारांना बळी पडायला लागतं. याला जबाबदार कोण असणार हा नक्कीच मोठा प्रश्न उभा आहे.